महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. सरत्या वर्षाला निरोप देण्याच्या रात्री जळगावामध्ये मोठा राडा झालाय. शिवसेनेचे आमदार गुलाबराव पाटील यांच्या जिल्ह्यामध्ये त्यांच्या ड्रायव्हरनं हॉर्न वाजवल्याच्या आणि कारला कट मारल्याच्या रागातून वाद झाला. यातून जमावानं वाहने आणि दुकाने जाळल्याचा प्रकार घडला आहे. पाळधी गावात कर्फ्यू लागू करण्यात आला असून आता परिस्थिती नियंत्रणात आहे. मंत्री गुलाबराव पाटलांच्या कुटुंबाला घेऊन त्यांचा ड्रायव्हर जात होता, त्यावेळी त्यानं हॉर्न वाजवला आणि कारला कट मारल्याच्या रागातून वाद सुरू झाला. यामुळे पाळधी गावातील काही तरुण जमा झाले. याची खबर शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना लागताच ते देखील तिथे दाखल झाले. यातून गोंधळ सुरू झाला आणि दगडफेक आणि जाळपोळीची घटना घडली. या घटनेत बारा ते पंधरा दुकाने जाळण्यात आली आहेत. पाळधी गावात संचारबंदी लागू करण्यात आली आहे. पोलिसांनी काही कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलंय. वीस पंचवीस जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसेच पोलिसांनी अफवांवर विश्वास ठेवू नका असं आवाहन केलंय. गुरुवारी सकाळी सहा वाजेपर्यंत संचारबंदी लागू करण्यात आली आहे, असे कविता नेरकर, अप्पर पोलीस अधीक्षक यांनी म्हटलंय. अंतर्गत वादातून दोन गटात वाद झाला असल्याचं पोलिसांनी म्हटलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.